नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण प्रोनाऊन्स म्हणजेच बेसिक इंग्लिश ग्रामरमधलं आपल्याला प्रोनाऊन्स ह्या चॅप्टरला आपण सुरुवात करत आहोत. ह्या आधीच्या सगळ्या लेक्चर्समध्ये आपण काय पाहिलं, नाऊन आणि त्यांचे प्रकार इन डिटेल्समध्ये पाहिले. त्याची तुम्हाला त्या लेक्चरची लिंक तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि वरती आय बटनमध्ये पण भेटून जाईल. पहा, नाऊन आणि प्रोनाऊन हे शिकणं का गरजेचं आहे, कारण की हे सगळं तुमचं सगळ्यात जास्त बेसिक थिंग्स आहेत. ह्या जर गोष्टी तुम्हाला कळल्या तर तुम्हाला इंग्रजी हे 50% समजल्यासारखं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये प्रोनाऊन्स म्हणजे काय पहिले समजून घ्या. प्रोनाऊन्स म्हणजे काय, सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय असतं की नामाच्या जागी वापरले जाणारे शब्द म्हणजेच त्याला आपण काय म्हणणार, सर्वनाम. ओके, जसे की बघा हरी असेल, Hari is a brilliant student, है की नाही, he is my best friend, म्हणजे हरी एक हुशार विद्यार्थी, तो माझा मित्र आहे. बघा, हरीच्या ऐवजी आपण दुसऱ्या वाक्यात काय घेतले, ही. म्हणून सर्वनाम म्हणजे हरी हे काय तुमचं नाम आहे, प्रॉपर नाउन. मग त्याच्याऐवजी आपण दुसऱ्या वाक्यात काय वापरले, ही. हा कन्सेप्ट मी ह्या आधीच्या लेक्चरमध्ये समजवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, पाहून घ्या. आता ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला ना हा चार्ट तुमच्या लक्षात आला पाहिजे. काय, नॉमिनेटिव्ह, ॲक्युझेटिव्ह आणि पॉझेसिव्ह, ह्याला षष्टी विभक्तीची रूपं म्हणतात. नॉमिनेटिव्ह म्हणजे काय, प्रथमा विभक्ती, ॲक्युझेटिव्ह म्हणजे द्वितीय विभक्ती आणि पॉझेसिव्ह म्हणजे काय, तृतीय म्हणजेच षष्टी विभक्ती. ओके, आणि ह्या रखान्याला तुम्ही काय म्हणणार, प्रथमा म्हणजे प्रथम पुरुषी म्हणजेच फर्स्ट पर्सन. ह्या राखाण्याला तुम्ही सेकंड पर्सन म्हणजे द्वितीय पुरुषी, आणि ह्या सगळ्यांना तुम्ही काय म्हणणार, थर्ड पर्सन. काय, फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन. आता फर्स्ट पर्सन म्हणजे काय असतं हे आधी समजून घ्या. बघा, तुम्हाला आता हे चालू करायच्या आधी तुम्हाला प्रोनाऊन्सची रूपं सांगतो. प्रोनाऊन्स म्हणजे काय, सर्वनाम. आता त्यांचे 7 प्रकार पडतात. पहिला आहे बघा पर्सनल प्रोनाऊन म्हणजेच पुरुषवाचक सर्वनामे. हे जे तुम्ही शिकताय हे काय आहे तुमचं पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजेच काय, पुरुषवाचक सर्वनामे. हे तुम्हाला लक्षात आलं, तुम्हाला इंग्रजी खूप सोपी जाईल. त्याच्यानंतर इंट्रागेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे. नंतर आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे दर्शक सर्वनामे. त्याच्यानंतर इनडेफिनिट म्हणजे अनिश्चित वाचक सर्वनामे. त्याच्यानंतर रिलेटिव्ह म्हणजेच संबंधदर्शक सर्वनामे. त्याच्यानंतर येतं त्याचं रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणजेच परिणामकारक काय परिमाण वेगळं आणि परिणाम वेगळं, ओके, फरक आहे. ते आहेत सर्वनामे. त्याच्यानंतर आहे डिस्ट्रीब्युटिव्ह म्हणजे विभाजक सर्वनामे. ते आपण एक एक करून पाहणार आहोत. प्रथम आहे तुमचं काय प्रोनाऊन्स मधलं पर्सनल प्रोनाऊन्स म्हणजेच पुरुषवाचक सर्वनामे. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे हा चार्ट नक्की कसा वापरायचा. बघा, हे तुम्हाला माहिती असेल तरी एकदा तुमचं ओव्हरलुक किंवा एक तुमचं रिव्हिजन होऊन जाईल. तसे का फर्स्ट पर्सन मध्ये काय येतं, आय आणि वी. बघा, फर्स्ट पर्सन म्हणजे नेमकं काय असतं की बोलणार. आता आय कोण आहे? मी. म्हणजे काय, मी बोलणार आहे. वी म्हणजे काय, आपण सगळे बोलणारे आहोत. मग ही त्याची रूप आहेत. ॲक्युजेटिव्ह आयचं काय होणार मी, पॉझिटिव्ह माय माय, वीचं अस आणि नंतर पॉझिटिव्ह फॉर्म काय होणार आवर. बघा, लक्षात काय ठेवायचंय, प्रथम पुरुष म्हणजे काय असतो की बोलणारा असतो. लक्षात ठेवा, काय बोलणार. त्याच्यानंतर सेकंड पर्सन म्हणजे you, you, your. ह्याच्यात फक्त सेकंड पर्सन मध्ये फक्त हा यू एकच असा आहे की तो सेकंड पर्सन म्हणजे द्वितीय पुरुषी मध्ये येतो. म्हणजेच द्वितीय पुरुषी म्हणजे काय असतं की ज्याच्याशी बोलतो. बघा, आता तुम्ही दोन लोक आहात. बघा, एक्झाम्पल देतो, ए आणि बी. हा तुमचा आहे प्रथम पुरुषी आणि हा आहे तुमचा द्वितीय पुरुषी. कारण की तुम्ही काय करताय, ह्याच्यासोबत संवाद करताय, हे की नाही, बरोबर आहे. तुम्ही संवाद करताय ना, का तुम्ही डायरेक्टली ही म्हणजे तो नाही ना, म्हणून त्याला काय ठेवलेलं आहे द्वितीय पुरुषीमध्ये. तुम्हाला कोणीतरी संवाद करण्यासाठी तुमच्या अपोजिटमध्ये कोणतरी लागणार आहे ना, हे की नाही. मग त्याला आपण काय म्हणतो, बघा, तुम्ही, तू, तुला, तुम्हाला, तुमचं, हे जेव्हा आपण इंग्रजीमध्ये वापरतो तेव्हा आपल्याला लक्षात येत नाही की ह्यांचा वापर कसा आहे काय, किंवा आपण मराठीमध्ये बोलतो आपण गडबडून जातो थोडंसं, हे की नाही, की ह्यांचं काय होतं कसं काय, हे की नाही. मग काय होतं, आपल्याला कन्सेप्ट जर माहिती असतील तर आपण व्यवस्थित त्याचा आपण वापर करू शकतो. द्वितीय पुरुष म्हणजे काय असतं की आपण ज्याच्याशी बोलतो तेव्हा काय वापरायचे असतात हे द्वितीय पुरुष. ओके, आता त्याच्यानंतर काय येतं थर्ड पर्सन. थर्ड पर्सन म्हणजे काय, तृतीय पुरुष. आता तृतीय पुरुष म्हणजे काय असतं की ज्याच्या विषयी बोललं जातं. बघा, आता हा ए पर्सन आहे आणि हा बी पर्सन आहे. आता मी काय करतोय, ह्या ही बद्दल बोलतोय. मी ह्याला काय म्हणतो, बघ तो शाळेत जातो. मी कोणाला बोलतोय, ह्याला. आणि आपण बोलतोय कोणाबद्दल, थर्ड पर्सन बद्दल, है की नाही. त्यावेळेस आपल्याला काय वापरायचंय, हे थर्ड पर्सन. लक्षात आलं तुम्हाला? हा चार्ट लक्षात ठेवा. हे थर्ड पर्सन मध्ये येतं, हे प्रथम, हे द्वितीय आणि हे तृतीय.
लक्षात आलं? बघा, ह्या दोघांचा संवाद चालू आहे आणि ही दोघं काय करतायत, एका थर्ड पर्सन बद्दल बोलताय. मग ते कोण असेल? आता पुल्लिंग असेल तर तुम्हाला काय वापरायचं? ही. स्त्रीलिंग असेल तर शी. आता इटचं तुम्हाला सांगतो मी, इटचं थोडस दोन चार नियम आहेत तुमच्या लक्षात देतो. आता दे म्हणजे काय? ते लोक, आहे की नाही? म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आलं. बघा, जेव्हा हे दोघं बोलतायत तेव्हा थर्ड पर्सन बद्दल बोलताय, त्यावेळेस तुम्हाला काय हे तिथं कर्ते तुम्हाला वापरायचे असतात बोलताना. बघा, हे लक्षात आलं तुमच्या. आता ह्यांची रूपं बघा. नॉमिनेटिव्हला तुम्ही काय म्हणू शकता? प्रथमा. त्याला दुसरा एक शब्द आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. ह्याला तुम्ही मराठीमध्ये कर्ता पण म्हणू शकता. कशाला? प्रथमाला. ओके, बघा त्याच्यानंतर काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, एक एक गोष्टी लक्षात ठेवा, ह्या मी तुम्हाला समजावून दिलेल्या आहेत. बघा, ज्या नामाऐवजी पुरुषवाचक सर्वनाम वापरायचे त्या नामाचे लिंग, वचन, पुरुष आणि विभक्ती यांच्याशी हे पुरुषवाचक सर्वनाम अनुसरून असावे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कुठलं म्हणजे जे नाम म्हणजे जसे की बघा तुम्ही नाम घेतलं हरी, बरोबर. आता हरीचं लिंग काय आहे? तो पुल्लिंग आहे, बरोबर. मग त्या अनुसरूनच तुम्हाला काय करायचं ह्याच्यातलं तुम्हाला काय वापरायचं? पुरुषवाचक सर्वनाम वापरायचं आहे. आता तो हरी आहे पुल्लिंग, बरोबर, आणि तुम्ही काय वापरता त्याला? शी करता दुसऱ्या वाक्यामध्ये, मध्ये चुकीचं होऊन जाईल तुमचं, राईट. मग त्यासाठी तुम्हाला काय नामाऐवजी तुम्ही जे सर्वनाम वापरणार त्याचं लिंग, वचन. लिंग म्हणजे काय असतं की तुमचं जेंडर, वचन म्हणजे काय असतं की तुमचं प्लुरल आणि सिंग्युलर. ओके, नंतर काय असतं की त्याची विभक्ती जे काय असेल त्याला तुम्हाला काय करायचं, पुरुषवाचक सर्वनाम हे त्याला अनुसरून तुम्हाला वापरायचे. ओके, आता तुम्ही इथं हरी आणि त्याला शी वापरताय किंवा इट वापरताय, ते चुकीचं होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतरचा पहा नियम कर्म. आता द्वितीया विभक्ती असते बघा. आता ह्याचा एक खूप मोठा रोल आहे, कुठला? द्वितीया. बघा एक वाक्य देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. I told him. आता हे तर द्वितीय आपण काय म्हणून वापरले? कर्म. ओके, द्वितीयाचा रोल हा काय असतो? कर्म म्हणून वापरला जातो आपण. बघा काही ठिकाणी अजून बघा वाक्य समजून घ्या मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. A letter is written by me, बरोबर. आता इथं काय झालंय? कर्त्याची द्वितीया. आलं लक्षात? म्हणजे हे सगळे कर्ते आणि त्याची द्वितीया तुम्ही इथं वापरलेली आहे. पण जेव्हा तुम्ही ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये वापरणार तेव्हा तुम्ही काय कर्म म्हणून वापरणार. लक्षात ठेवा, तुम्ही याचा कर्म म्हणून पण वापर करू शकता. त्याच्यानंतरचं पहा, त्याच्यानंतर ही तर हे तुम्हाला माहिती आहे, पुल्लिंग म्हणजे जेंडर, ज्यांचं पुल्लिंग आहे त्यांच्यासाठी तुम्ही ही वापरणार आणि जे स्त्रीलिंग आहे त्यांच्यासाठी शी. आता ईट बघा, ईटच्या मुद्द्यावर येतो. ईट हे कुठं वापरायचं? ईट आपण हे नॉर्मली काय शिकलेलो आहे की नपुसकलिंग, ओके. नंतर आहे दुसरं काय, निर्जीव वस्तू, ह्यांच्यासाठीच फक्त आपल्याला काय वापरायचंय? ईट. हे असं आपण शिकलेलं आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त पण तुम्ही प्राणी, नंतर आहे प्राणी झालं, नंतर तुमचं काय म्हणतात त्याला, ज्यावेळेस तुम्हाला जर लिंग माहिती नसेल एखाद्या प्राण्याचं किंवा पक्ष्यांचं, त्यावेळेस तुम्ही काय वापरणार? ईट वापरणार. किंवा वेळ, आहे की नाही, म्हणजे आपण म्हणू शकतो ना it is 9 o'clock, म्हणजे आता काय 9 वाजले, आहे की नाही. त्याच्यानंतर म्हणजे इथं लिंग स्पष्ट नसणार. बघा आता इथं 1 2 3 4 5 इथं पक्षी बसलेत, बर्ड्स. आता त्याच्यामध्ये फिमेल कोणते, मेल कोणते आपल्याला माहिती आहे का? नाही. मग ज्यावेळेस आपल्याला असं बोलायचं असेल त्यावेळेस आपल्याला काय करायचंय? इट वापरायचंय. ओके, लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर काय येतं? इन्फॅन्ट्स. काय इन्फॅन्ट्स? इन्फॅन्ट्स म्हणजे काय? नवजात शिशु, म्हणजे जस्ट आता एखाद्या बाळाचा जन्म झालाय त्याच्यासाठी पण तुम्हाला काय वापरायचंय? इट वापरायचं. लक्षात ठेवा. कशाचा? ह्याचा कन्सेप्ट काय? इटचा. आता ह्याच्यामध्ये अजून एक कन्फ्युजन आहे बऱ्याच जणांचं, इट मध्ये अजून एक कन्फ्युजन आहे. बरेच जण काय करतात, इट्स लिहिताना असं लिहितात, बरोबर. हे इट्स म्हणजे काय? इटची तृतीया, ओके. आणि हे इट्स म्हणजे काय? It is. आलं लक्षात? इथं तुम्हाला ॲपोस्ट्रॉफी एस घ्यायचा असतो, पण इथं ॲपोस्ट्रॉफी नाही, डायरेक्टली एस येतो. लक्षात ठेवा ह्याचा वापर आणि ह्याचं कन्फ्युजन हे तुम्ही क्लिअर करून घ्या. ज्यावेळेस बघा तुम्हाला समुदायवाचक नाम म्हणजेच कलेक्टिव्ह नाउन, ज्यावेळेस तुम्हाला ते एक आहे म्हणजे समुदाय एक आहे. बघा जसे की आता समुदाय बरेच असतात, आहे की नाही, हा एक समुदाय, हा एक समुदाय, हा एक समुदाय. आता त्यातला एक समुदाय असं जर तुम्हाला दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय?
इट वापरायचे. लक्षात ठेवा काय, त्यावेळेस तुम्हाला काय एक समुदाय, एकच समुदाय असं तुम्हाला दर्शवायचं आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, इटचा वापर करायचा आहे. बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला सगळं क्लिअर केलंय. आता बघा पॉझिटिव्ह फॉर्म, पॉझिटिव्ह फॉर्म वापरताना तुम्हाला काय घ्यावं लागतं बघा, पॉझिटिव्ह फॉर्मचं समजून घ्या. My book, okay, our house, his friend. म्हणजे तुम्ही कुठलाही पॉझिटिव्ह फॉर्म घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला एक नाम घ्यावंच लागतं, म्हणजे थोडक्यात आपण सांगू ऑब्जेक्ट. ओके, बघा त्याशिवाय त्याचा वापरच कंप्लीट होत नाही. ह्यात काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि नवीन आता पुढच्या सेशनमध्ये आपण इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन हे आपण लेक्चर घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.